नमस्कार, मी सुनीता Burkul, Cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना तांदळाची कुरडई बघतोय. हे बघा, अर्धा किलोमध्ये बघा असे एवढे बनवून तयार होतात. मी एकटेच होते त्यामुळे मी अर्धा किलोच्या बनवल्या आहेत. तुम्हाला जोडीला असेल कोणी तर तुम्ही अजून बनवू शकतात. जे इथे मी प्रमाण सांगितलेले योग्य प्रमाणे त्याच प्रकारे बनवू शकतात तुम्ही. हे बघा, इथे मी हे तांदूळ भिजत घातले होते. बरोबर 5 दिवस हे भिजत घालायचे. म्हणजे मी हे ना शुक्रवारी भिजत घातले होते. शुक्रवार 1, शनिवार 2, रविवार 3, सोमवार 4 आणि आज मंगळवार 5. आता हे मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले आणि याच्यातलं दररोज आपण पाणी काढून टाकायचं, म्हणजे मग काय होतं की याचा वास येत नाही. स्वच्छ पाणी घालून पुन्हा भिजत ठेवायचं. असं हे 5 दिवस प्रोसेस करायचे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आपल्याला हे जेवढं शक्य होईल तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले होते. आपण जे चिकट तांदूळ असतात ना ते नाही घ्यायचे, इथे नॉर्मली तांदूळ असतात ना ते घ्यायचे. ज्याचा भात चिकट होईल असं नाही घ्यायचे. बघा, आता इथे मी पाणी टाकते. व्यवस्थित पाणी टाकून छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. हे बघा, असं दळून घेतलेलं आहे मी आणि एक पातेलं घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. हे बघा, असं चाळून घ्यायचं आपल्याला हे सगळं. आपण इथे तांदळाची कुरडई बनवतोय, त्याचा हा चीक बनवतोय आता आपण हा. छान असा इथे चीक बनवून तयार झालेला आहे. पातळ असला तरी काही हरकत नाही आहे. आता आपण रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे मग तो चीक आहे ना खाली बसेल आणि जे पाणी टाकलेलं असेल ना आपण ते वरती येतं मग. हे बघा, आता आपण हे चीक बघू कुरडायचा. बघा, पाणी वरती राहिलंय आणि चीक आपला खाली बसलेला आहे. आता हा जो हे जे पाणी आहे ना आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथे आपण हे पाणी काढून घेऊ.
जोपर्यंत आपला हा चीक येत नाही ना पाण्यामध्ये तोपर्यंत हे पाणी सगळं काढून घ्यायचं. व्यवस्थित एकदम हळूवार काढून घ्यायचं. हे बघा, आता चीक यायला सुरुवात झालेली आहे. हे आपण टाकून देऊ. हे इथे आपला हा चीक बनवून तयार आहे. तर इथे आपला चीक बनवून तयार झालेला आहे. आता परफेक्ट होण्यासाठी आपल्याला इथे हे मोजून घ्यायचं आहे. पहिले मी इथे कप घेतलेला आहे, आपला हा जो मेजरिंग कप असतो तोच घेतलेला आहे. तुम्ही एक वाटी किंवा ग्लास वगैरे असं काही घेऊन मोजून घेऊ शकतात, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोजून घ्या, म्हणजे मग आपल्या पाण्याचं प्रमाण पण योग्य होतं. हे बघा, बरोबर 3 कप भरलेलं आहे माझ्या इथे. आता आपल्याला एवढंच पाणी घ्यायचं आहे, 3 कप पाणी घ्यायचं आहे. साईडला ठेवू आपण. इथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही स्टीलचं घेणार असाल तर जाड तळाचं घ्या किंवा तुम्ही इथे पितळाचं पण घेऊ शकता. फक्त कोणतंही घ्या, जाड तळाचं जे असेल ते घ्या, म्हणजे मग आपला जे कुरडईचा चीक आहे ना तो खाली चिपकणार नाही, याची काळजी घ्यायची. तर इथे आपण 3 कप पाणी घेतोय. तर हे उकळू द्यायचं आपल्याला. हे बघा, उकळी आलेली चांगली. आता आपण याच्यातून अर्धी वाटी पाणी काढून घ्यायचंय. हे बघा, असं पाणी काढून घ्यायचंय. लागलं तर आपल्याला टाकायचं आहे, नाही लागलं तर काहीच हरकत नाही. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकते. इथं गॅस मी मध्यम केलेला आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे हे टाकून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, एका हातात हे घ्या आणि एका हातात हलवायला चमचा घ्या आणि एकदम नाही टाकायचं. हे बघा, असं हळूहळू करून धार सोडायची आणि व्यवस्थित टाकत चालायचं. हे बघा असं, म्हणजे मग काय होतं की आपल्या या गाठी गोठळ्या पण होत नाही आणि व्यवस्थित असं शिजल्या पण जातं.
1-2 मिनटं झालं की मग हे थोडंसं आळतं म्हणजे घट्ट व्हायला लागतं. हे बघा, थोडंसं जड जातं पण आहे ना थोडं घट्ट व्हायला आलं की मग थोडं जड जातं आपल्याला असं मिक्स करायला, पण काही हरकत नाही, 2 मिनिटाचीच गोष्ट असते. त्याच्यानंतर ते व्यवस्थित असं हे होतं. बघा इथे मस्त असं झालेलं आहे. बघा अजिबात गाठ्या गोठळ्या झालेल्या नाही आहे. आता याला आपण एक 5 ते 10 मिनटं वाफ देऊन घेऊ. हे बघा 5 मिनटं झालेले आहे. 5 मिनटात पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आपण. म्हणजे काय होतं की खाली ना लागलं नाही पाहिजे. हे बघा मस्त छान होतं. वाफ देणं गरजेचं आहे, नाही दिली ना तर मग आपल्या ज्या कुरडया आहेत ना त्या तुटून जातील, मग व्यवस्थित नाही बनणार त्या, म्हणून मग वाफ देणं गरजेचं आहे. आता पुन्हा आपण याला 5 ते 10 मिनिटासाठी पुन्हा वाफ देऊन घ्यायची आहे. अशी दोनदा वाफ द्यायची म्हणजे मग हे जो चीक आहे ना हा छान शिजला जातो आणि कुरडया पण छान येतात, मग तुटत नाही काही नाही, मस्त येतात. हे बघा आता इथे आपल्या चिकाला छान अशी वाफ बसलेली आहे. आता हे ओळखायचं कसं, हे बघा एक आहे ना बाउलमध्ये किंवा वाटेमध्ये गार पाणी घ्यायचं, नॉर्मल पाणी जे आपलं माठातलं असतं ते. हे बघा असं करून बघायचं, अजिबात हाताला चिपकत नाही. हे बघा मस्त छान असं झालेलं आहे. असं गोळा पण करून बघितला ना तुम्ही, छान गोळा पण तयार होतो. आणि तो आहे ना असा पाण्यात टाकून बघा, हे बघा वर तरंगतो तो, बघा हे बघा छान असं आपलं चीक तयार झालेलं आहे. आता आपण कुरड्या बनवायला घेऊ. हे बघा, आता चीक असं टाकून घ्यायचं. हे बघा, मस्त छान अशा कुरडया झाल्या आहेत आपल्या, बघू शकता. आता हे आपण 2 ते 3 दिवस मस्त कडक उन्हात वाळवून घेऊ. हे बघा, छान अशा कुरडया झालेल्या आहेत. आज आपण बनवतोय कुरडई, ना कोणता तामझाम करता, ना काही आपण इथे चाळायचं गाळायचं काही न करता, ना चीक बनवायचं टेन्शन, ना बिघडण्याचं, एकदम साध्या सोप्या पद्धतीत तरी पण चौपट फुलणारे असे आपण इथे कुरडई बघतोय, तीही तांदळाची बघतोय. हे बघा, बघू शकता, चौपट फुलते मस्त कुरडई, अजिबात बिघडत नाही काही नाही, तरी पण खूप छान बनवून तयार होते. तुम्हाला अजून एक तळून दाखवते मी. हे बघा, किती छान चौपट फुलते, अजिबात काही टेन्शन न घेता एकदम परफेक्ट अशी आपली कुरडई बनवून तयार होते. आपल्याला इथे भाजायचं किंवा दळायचं अजिबात नाही आहे किंवा भिजत घालायचं फक्त 5 दिवसासाठी, त्याच्यानंतर ही कुरडई बनवून तयार होते. किती छान बनलेली बघू शकता तुम्ही. हे बघा, किती छान अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे, अजिबात तुटत नाही काही नाही, व्यवस्थित अशा परफेक्ट बनतात या कुरडई. हे बघा कशी छान झालेली आहे.